वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे अहमदनगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार दिलीप कोंडिबा खेडकर यांच्या प्रचारात जामखेड तालुक्यातील चौंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकास अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. ओबीसी मराठा आरक्षण या वादात ओबीसी आरक्षणाच्या बाजूने मागील सहा महिन्यांपासून सातत्याने कार्यरत असलेले माजी प्रशासकीय अधिकारी दिलीप कोंडिबा खेडकर यांना वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी या दोन पक्षांनी संयुक्त उमेदवारी दिलेली असून त्यांच्या प्रचाराची सुरुवात आज ज्यांच्या नावावरून अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर असे नाव दिले त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मगाव असलेले चौंडी या ठिकाणावरून त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर कर्जत तालुक्यातील मांदळी येथे आत्माराम महाराज या ठिकाणी जाऊन त्यांचे दर्शन घेतले. त्यानंतर अहमदनगर जवळ असलेल्या मुकुंदनगर येथील हजरत शाह शरीफ दर्गा येथे चादर अर्पण करून नंतर भटक्या विमुक्ताची पंढरी मढी येथे कानिफनाथ महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आजच्या प्रचारादरम्यान वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये माधव पॅटर्न राबवण्याच्या दृष्टीने अनेक वेळेस चर्चा झाली, परंतु निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा पॅटर्न पाहिजे तसा आजपर्यंत राबविण्यात आला नाही. परंतु ओबीसी आरक्षणाच्या निर्माण झालेल्या प्रश्नावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज एकत्र येताना दिसतोय. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात एकूण मतदानाच्या एकोणीस लाखांपैकी साधारणतः चौदा लाख मतदार हे ओबीसी आणि वंचित घटक आहेत. परंतु एवढी मोठी ओबीसी आणि वंचित घटकाची मतदारसंघ असूनही दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी ओबीसीच्या व्यक्तीला उमेदवारी न दिल्याने ओबीसी आणि वंचित घटक तीव्र नाराज असून या नाराजीतूनच त्यांनी दिलीप कोंडिबा खेडकर यांना ओबीसी बहुजन पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्षाची संयुक्त उमेदवारी देऊन आता कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रस्थापितांना मतदान करायचे नाही असा निश्चय केलेला दिसून येत आहे.